जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे, तसे सोलापुरात राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. सोलापुरात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होण्याची शक्यता असून त्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बुधवारी पहाटे फिरायला जाणाऱ्या मॉर्निंग ग्रुपसोबत बराच वेळ गप्पा मारल्या. त्यावेळी राजकीय नेते, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मॉर्निंग ग्रुपसोबत शिंदे यांनी चहा सुद्धा घेतला. नागरिकांशी बराच वेळ सुशीलकुमार शिंदे यांनी चर्चा केली, त्यांची मते जाणून घेतली. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार, सोलापूर समन्वयक अमर साबळे यांनी बुधवारी सकाळी विणकर बागेमध्ये जाऊन फिरायला आलेल्या नागरिकांच्या भेटी घेतल्या. मकर संक्रांत सणानिमित्त त्यांना तिळगुळ दिला, नागरिकांशी गप्पा मारल्या. शुक्रवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे असंघटित कामगारांच्या पंधरा हजार घरांचे हस्तांतरण करणार आहेत. त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन साबळे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.